नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या प्रेमाच्या रसोई चॅनलवर. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बेसन लाडू करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: एक किलो चणा डाळ चांगली खमंग भाजून घेतली, त्या त्याचं पीठ करून घेतलं. आता त्यासाठी लागणारं थोडंसं जाडसर दळायचं, रव्यासारखं बारीक रवा असतो त्याच्यापेक्षा किंचित बारीक दळायचं. त्यासाठी लागणारं साहित्य थोडं थोडं चिमूटभर मीठ, थोडंसं हे मनुके, थोडेसे काजूचे तुकडे, थोडे थोडं बदाम आणि वेलची पावडर. चारशे ग्रॅम तूप घेतलं आहे, आठशे ग्रॅम आठशे ग्रॅम साखर घेतली. आता आपण पीठ चाळून घेऊया. हे थोडंसं जाडसर असतं त्याच्यामुळं थोडेसे कण राहतात, त्याच्यामुळं आपण हे सगळं चाळून घेऊया. बेसन कढईत भाजायला ठेवले, त्यामध्ये ना थोडं थोडं दोन दोन चमचे असं तेल टाकून, ते तूप टाकून आपण भाजून घेऊ. थोडं थोडं टाकायचं म्हणजे लागेल तसं भाजता येईल. तो भाजायला एक किलो पीठ आहे, त्याला चाळीस पन्नास मिनटं तरी लागतील. तोपर्यंत आपण थोडंसं काजू बदाम कापून घेऊ. असे हे काजू बदाम कापून घेतले, ते पण पीठ भाजत आल्यावर आपण त्यामध्ये टाकून घेऊ. आणि बेसन भाजत आलं ना, एक वाटी रवा टाकू आपण त्याच्यात. एकदम बारीक रवा असतो ना झिरो नंबरचा, तो आपण बेसन थोडं थोडं भाजत आलं का त्यामध्ये टाकू, म्हणजे जळणार नाही. असं खाताना टाळूला चिकटत नाही. मग तर आपलं असं पीठ छान भाजलंय, तूप सुटत चाललंय. आता इकडं मी थोडेसे काजू बदाम पिस्ता ते भाजून घेते आणि त्यामध्ये आपण हे करू.
तुपात भाजून
आता थोडीशी आपण वेलची पावडर टाकू आणि थोडंसं थोडंसं मीठ टाकायचं चवेपुरतं आणि चांगलं असं हलवून घ्यायचं.
आपण आता गॅस बंद करू. हे काजू बदाम थोडे गुलाबी झाले ना, त्यामध्ये असे गुलाबी कलर आला ना त्यामध्ये टाकू. परत घेऊ आपण आता ना परातीत ओतून घेऊ.
हं, बोला.
परातीत टाकू आपण. टाकलं आता थोडंसं कोमट झालं तर आपण त्यामध्ये साखर कालून घेऊ आणि मग लाडू बांधायचे. हे बघा तूप सुटलंय छान. आता कोमट झालंय आपलं हे सारण. आता आपण ना त्यामध्ये पीठ टाकू, ते साखर टाकू.
तुला माणसं गोडी सांगतात तर थोडा वेळ शांत राहा. हा, आणि बोलल्यावर राग किती येतो तुला? मग जरा शांत बस ना. मम्मीने काय सांगितलं आता दोन मिनिटे.
मी हे टाकलं साखर.
थांबा. हां.
किलोसाठी आठशे ग्रॅम पिठी साखर टाकते. हे बघा असं मळून घ्यायचं आणि थोडंसं आपल्याला वाटलं ना सुक्कं आहे तर थोडंसं तूप घ्यायचं चमचा चमचा भर. हे बघा अशा प्रकारे आपण ते चांगलं मळून घेतलं. आता आपण लाडू बनवूया. थोडेसे सुरुवातीला वाकडे तिकडे झाले तरी चालेल, नंतर ना ते होतात चांगले. आता थंडी आहे ना, तूप थोडंसं थिजतं, मग ते होतात बरोबर. हे बघा असे झाले आपले लाडू तयार. असे अजून थोडेसे हे ओलसर आहे त्याच्यामुळं ते हे होतात. आता थोडं थोड्या वेळाने अजून थोडेसे गोल गोल करता येतील. चला, आवडले तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.